मराठी मालिकांमधून विविधांगी भूमिका साकारत प्रेक्षकांची मनं जिंकणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक म्हणजे अभिनेत्री supriya pathare. आजवर सुप्रिया यांनी आपल्या उत्कृष्ट अभिनयातून प्रेक्षकांच्या मनात स्वतःची वेगळी जागा निर्माण केली. आजवर त्यांनी विनोदी, गंभीर, नकारात्मक अशा विविधांगी भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतील त्यांची भूमिका विशेष गाजली. सोशल मीडियावरही supriya pathare बऱ्यापैकी सक्रिय असतात. नुकताच सुप्रिया यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यांनी शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये त्यांच्या घरी पूजेचं आयोजन केलेलं पाहायला मिळत आहे. ही भव्य पूजा त्यांचा मुलगा मिहीरच्या हस्ते संपन्न झाल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. या व्हिडिओमध्ये धुपारत, दिव्यांची आरास, फुलांच्या माळा पाहायला मिळत आहेत. शुभ सकाळ असं म्हणत सुप्रिया यांनी त्यांच्या घरी घातलेल्या पूजेचा हा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये खूप मोठा थाटमाट असलेला पाहायला मिळत आहे. नेमकी ही पूजा सुप्रिया यांनी का घातली होती हे समोर आलेलं नाही. सुप्रिया यांनी शेअर केलेल्या या व्हिडिओवर सुकन्या मोने यांनी कमेंट करत नमस्कार केला आहे. तर इतर चाहत्यांनीही या व्हिडिओवर लाईक्स व कमेंट्सचा वर्षाव केला आहे. supriya pathare या अभिनयाव्यतिरिक्त त्यांच्या नव्या व्यवसायामुळेही चर्चेत असतात. सुरुवातीला फूड ट्रकपासून सुरू केलेल्या या व्यवसायाने हॉटेलपर्यंत धाव घेतली आहे. सुप्रिया यांनी त्यांच्या लेकासह मिळून महाराज नावाचं हे नवं हॉटेल सुरू केलं आहे. अनेक कलाकार मंडळी त्यांच्या या हॉटेलला भेट देत असतात. दरम्यान त्यांच्या या हॉटेलमध्ये कलाकार मंडळी पदार्थांचा आस्वाद घेतानाचे अनेक फोटोही सोशल मीडियावरून व्हायरल झाले आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.